नमस्कार मैत्रिणींनो, मी Sunita.
नमस्कार मैत्रिणींनो, मी Ashwini.
स्वागत आहे तुमचे नवीन ब्लॉगमध्ये.
स्वागत आहे तुमचे आपल्या नवीन व्लॉगमध्ये.
कसे आहात?
मजेत ना? तर आज आम्ही जाणार आहोत मेन रोडला. आम्हाला कोमलसाठी थोडीशी किरकोळ शॉपिंग करायची आहे आणि अजून एक दोन कामे आहेत. छान आहे ना? फिक्स रेट आहे.
होऊन जाईल ना. 1100.
छान आहे. हा याचा कलर बघ किती सुंदर.
कितीला आहे रे? कुठले 500?
घ्यायचा का? हे पण छान आहे का? ते रेट विचारून पण. हा ड्रेस कसा दिला? 950.
हे 500ला आहे म्हटलं काढा.
मेन रोडला आल्यावर जी खरेदी करायची आहे त्याच्या व्यतिरिक्त खरेदी केली नाही तर मजाच काय. 250 लाव ना त्याच्या.
कमी करू लागत आहे डायरेक्ट.
250 बरोबर होते.
250 पर्यंत नाही जाणार नाही.
आता एवढे कपडे घेतले आम्ही, आम्हाला आता नेहमी लागतील तिच्यासाठी. बरोबर आहे, जास्त नाही केले आम्ही कमी.
1650 कमी करू लागतात, दिले फायनल 250ला लावला.
मेन रोडचं काम संपवून आम्ही आईचं ऑपरेशन झालेलं असल्यामुळे आईला भेटायला गेलो आणि तिथे बहीण आणि बहिणीचे मुलं पण भेटले.
ती लेगिन्स आहे ना, म्हणून ते चिटकतंय.
वरती बघ ना मम्मी.
चांगलं दिसतं, मस्त दिसतं. उंची पण बरोबर आली, एवढी काही छोटी.
आणलं आम्ही गावातून. ही ट्राउझर आणली तिला, तिला ऑफिसला लागणार आहे. हे बघा, ह्या दोन ट्राउझर आणल्या आणि हे एक टॉप आणला अजून.
घरी आल्यानंतर आम्ही स्वयंपाक केला. स्वयंपाक केल्यानंतर जेवण झाल्यावर आम्ही सोडा पिण्यासाठी सोडा पबला गेलो आणि सोडा एन्जॉय केला.
एक मिनिट.
मॉकटेलमध्ये एक्स्ट्रा फील येते. मॉकटेलमध्ये जास्त नाही, एक्स्ट्रा फील.
ताई, ताई, 2 मिनिटं.
ताई, सेव्ह केलाय का?
नाही अजून. मॉकटेलमध्ये एक्स्ट्रा फील येते.
कुत्र ना.
आम्ही पोचलो घरी.
मग ते पण. तेच देणार आहे. काय देणार आहे?
मला तर तो केक देणार होता त्याचा.
चला तर मग आज पुरतं एवढंच. कसा वाटला व्लॉग कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्लॉगमध्ये. धन्यवाद. बाय.